राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज कांदा भाव हे कमी झालेले आहे, तर पाहूयात काय परिस्थिती आहे. सोलापूर येथून सुरुवात करूयात. सोलापूर येथे आज चारशे पन्नास गाड्यांची आवक ही आली होती. एक दोन लॉट तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे एकशे चौऱ्याऐंशी गाड्यांची आवक आज झाली होती. महाराष्ट्रातील जुने कांदे एक हजार रुपयापासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांदे एक हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुजरातचे नवीन कांदे एक हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्य प्रदेशचे नवीन कांदे एक हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. राजस्थानचे कांदे एक हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सफेद कांदे दोन हजार ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे टोटल पासष्ट हजार पाचशे सोळा गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे गरवा कलर चार पाच लॉट चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत रेड कांदा आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.